The Daily Update News.
विशुद्ध संस्थेतील घटक संस्थांचा संयुक्त शारीरिक शिक्षण दिन उत्साहात. संघशताब्दीवरील देखाव्याने वेधले उपस्थितांचे लक्ष. शाळा आणि राष्ट्रीय स्वयं संघ मुलांमध्ये शिस्त व देशभक्तीचे संस्कार रुजवणाऱ्या संस्था, जिल्हा संघ संचालक विलास देशमुख. व्यक्तीच्या संतुलित विकासाकरिता विद्या व बल दोन्हींची उपासना आवश्यक आहे. तिचा पाया शालेय जीवनातच घातला जाऊ शकतो. विद्यार्थ्यांतूनच देशाचे आधारस्तंभ असणारे नागरिक उभे राहणार आहेत. प्रखर आंदोलनांनी प्राप्त झालेले देशाचे स्वातंत्र्य अबाधित राखावयाचे असेल तर कायद्याचे पालन, राष्ट्रीय संपत्तीची सुरक्षा, पर्यावरणाचे रक्षण, कुटुंब संस्थेचे संवर्धन या सर्व बाबींसाठी विद्यार्थ्यांमध्ये योग्य संस्काराची रुजवण होणे गरजेचे असते. बाबाजी दाते यांनी सुरू केलेल्या शाळा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यासारख्या संस्था हे काम चोखपणे बजावतात, असे प्रतिपादन रास्व संघाचे यवतमाळ जिल्हा संघ संचालक विलास देशमुख यांनी या ठिकाणी केले. बाबाजी दाते यांनी स्थापन केलेल्या विशुद्ध विद्यालय या संस्थेअंतर्गत विविध घटक संस्थांतील 2500हून अधिक विद्यार्थ्यांचा संयुक्त शारीरिक शिक्षण दिन कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशनच्या मैदानावर शनिवार दिनांक 4 जानेवारीला उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. व्यासपीठावर विशुद्ध व वाणिज्य महाविद्यालय ट्रस्टचे अध्यक्ष विनायक दाते, सचिव विजय कासलीकर, सहसचिव मीरा केळकर, कोषाध्यक्ष मंगेश केळकर, सदस्य सुषमा दाते, महेश जोशी, माध्यमिक विभागातील उपशिक्षण अधिकारी प्रदीप गोडे, वाणिज्य महाविद्यालय ट्रस्टचे सचिव तथा बाबाजी दाते कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश सिंगरू, सदस्य प्राध्यापक डॉक्टर ताराचंद कंठाळे, प्राध्यापक डॉक्टर अमोल राऊत, डॉक्टर रविजित गावंडे, शालेय समिती सदस्य मंगला तांबेकर, रवींद्र तांबेकर, अभाविपचे प्रांत संघटन मंत्री विक्रमजीत कलाने उपस्थित होते. क्रीडा शिक्षक प्रफुल्ल गावंडे, मनसाराम सावलकर, डॉक्टर डोंगरे, हामंद व प्रीतम सोनवणे यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी बैठी व खडी कवायत सादर केली. यानंतर राणी लक्ष्मीबाई विद्यालयातील विद्यार्थ्यांची जम्पिंग पीटी, मानवी मनोरे, योगा ड्रिल, लाठीकाठी व रोप मल्लखांब इत्यादी प्रात्यक्षिके सादर झाली. रामगोपाल बाजोरिया इंग्लिश मीडियम शाळेतील मुलांची केजी ड्रिल, विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थ्यांची clap drill, stick dumbbells drill, मानवी मनोरे, लेझिम व योग तथा मल्लखांबांची प्रात्यक्षिके झाली. बाबाजी दाते इंग्लिश मीडियम शाळेतील विद्यार्थ्यांचे ribbon drill, umbrella multi sport drill, ध्रुव प्राथमिक शाळेतील मुलांची झुंबा ड्रिल, व्यंकटेश विद्यालयातील मुलांची बॉल ड्रिल, बाबाजी दाते कला आणि वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची लाठीकाठी प्रात्यक्षिके आणि रास्व संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त अध्यापन पदविका प्रशिक्षण महाविद्यालयाने सादर केलेला जागर राष्ट्रभक्तीचा इत्यादी कार्यक्रमांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. विशुद्ध संस्थेचे अध्यक्ष विनायक दाते यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले. प्राध्यापक डॉक्टर ताराचंद कंठाळे यांनी सर्वांचे आभार मानले. या देखण्या सोहळ्याची सांगता सामूहिक वंदे मातरमने झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.